काय नाही बोलू नको तुला.
की काय रेडी नाही आणि असं हा मग.
आज बरा आवाज निघतो तुझा. <laughs> बोलू खाली, बोलू खाली. हा काय, मम्मी वरती झोपते.
होत आहे का?
हम्म. तुझं नेट नेट कसं चालू आहे?
जिओ और जुने दो.
जिओ और जी नाही. नवीन ब्लॉगमध्ये मित्रांनो स्वागत आहे तुमचं. आजचा ब्लॉग स्टार्ट करतो आता, कारण की खूप उशीर झाला आहे, साडे अकरा होऊन गेले आणि ब्लॉग उशिरा चालू केला आहे. हे बघा, झोपण्याच्या टायमालाच पावणे बारा नाही झाले, साडे अकरा झाले.
पावणे बारा झाले.
हे बघा, साडे अकरा झाले, साडे अकरा झालेले आहेत. आणि एक तर इथे रील अपलोड होत नाही, त्यामुळे डोकं खराब झालं आहे माझं.
ते कधी होत नाही तुझ्या बघितलं.
मग
उद्या डाळ भात चालेल का?
हो चालेल, कुठली पण बनव, तुझ्या आवडते ती बनवायची ती बनव.
आणि भाजी कोणती बनवू मग?
डाळ भात बनव, डाळ भात नंतर भाजी चपाती दे. भाकरी नाही बनवू शकणार ना तू?
बाकीचं नाही आहेत मला ते, म्हणजे मी माझ्यासाठी बनवू शकते, पण एका साईडची ती मला शेकता येत नाही मग.
म्हणजे का गॅसवर टाकता येत नाही?
एका साईडची शेकते बरोबर, एका साईडची नाही शेकत. नाही. ते त्याला हे
गॅसवर मी टाकून देईन तुला, टेन्शन घेऊ नको.
नको.
हम्म.
तुला गोळ्या खायच्या, डाळ भात मी बनवू शकते.
हां ठीक आहे, डाळ भात घेऊन
शिमला मिरचीची भाजी करू मग?
हम्म, चालेल. शिमला मिरचीची भाजी करू.
नाही तर बटाट्याचे का कचऱ्या.
नको, बटाटा नको.
शिमला मिरचीच आहे, बाकीच्या भाज्या नाहीत. शिमला मिरचीच आहे.
हम्म.
बाकीचं काय नाही.
बघ तुला काय बनवायची ती बनव. गाईज आता डिस्कशन चाललंय उद्या कुठली भाजी बनवायची.
हा, कारण की नंतर मग सकाळी उठून मला बोलू नकोस मग
काय नाही बोलू नको तुला.
की काय रेडी नाही आणि असं हा मग.
आज बरा आवाज निघतो तुझा. <laughs> बोलू खाली, बोलू खाली. हा गाईज आज मम्मी वरती झोपते म्हणून हिचा आवाज निघतो, ना तर आवाज नाही निघत आहे.
त्याला काय माहिती आहे, ते जुने नाही, ते आपल्यासारखे नवीनच आहे. त्याला माहिती आहे ते काय नाही बोलू.
ते एक तर हिचे रील अपलोड होत नाही. काय झालं,
नेटचा इश्यू असेल, काहीतरी असेल.
काय झालंय काय माहित.
तुझ्या फोनने कर ना, ड्राफ्टमध्ये ठेवून.
हा ठीक आहे, जाऊ दे आता, होईल ती.
ड्राफ्टमध्ये ठेवून तुझ्या फोनमध्ये करून टाक.
हम्म, करतो. दोन दिवसापासून तेच प्रॉब्लेम चालू आहे, मला माहिती आलाय.
काहीतरी इश्यू आला असेल, काय असेल.
काय माहित, काय माहित काय इश्यू आलाय ते.
असं वाटतंय जाऊ मम्मीकडेच.
जा मम्मीकडे, झेल अपनी जिंदगी सिमरन.
हां, जगून तुझं तुम्ही
जा ना मग, तुला जर झोप होत नाही दोन दिवसापासून नंतर मग मला नको सांगू, मी नाही काय बोलणार तुला. हम्म? काय
तोच तर प्रॉब्लेम होता, नाही तर मग मी इकडे थांबले नसते मग.
कुठे?
झोपेचा इश्यू येतो ना रात्रीचं फक्त,
मग मग
आता काय प्रॉब्लेम नव्हता एवढा.
हम्म
आता माझं डोकं चांगलं काम.
पहिलं जायचं मम्मीकडे राहायला, बट मम्मीकडे काहीच प्रॉब्लेम होतो काय की गरमी खूप होते आणि रात्री झोप नाही लागत. आता इथे कसं आपण ए सी लावून तरी राहू शकते ती, बट तिकडे तसं नाही होत, तिथे नाही राहू शकत ती. हम्म? का हुआ बच्चवा, मम्मी के पास जाना है?
ते का तुला माहिती आहे?
हो माहिती आहे.
मग
अरे बाबा हो ना लवकर, किती वेळ अपलोडिंग होणार?
होईल ते. सुरुवात झाली आहे ना, प्रोसेस होत होत आहे ना.
हो हे काय
हा मग होईल ना.
किती वेळ?
आज बिलकुल पाऊस नाही पडला.
अजिबात नाही पडला. सकाळी पण थोडा थोडा पडला, पण मी गेलो तेव्हा एकदम बारीक बारीक होता, पण नंतर पडलाच नाही.
तू तू जेव्हा बघ निघाला होतास, जस्ट इथे कुठेतरी पोचला होतास, तेव्हा थोडासा पडला तेवढाच, नाही तर मग काय पाऊसच नाही आज तर.
हम्म. हे बघा गाईज, रील अपलोडच होत नाही, काय इश्यू आहे काय माहिती.
सर्च कर ना काय प्रॉब्लेम आहे का.
नवीन नवीन रील आहे तरी पण तो प्रॉब्लेम होता.
सर्च कर ना काय प्रॉब्लेम आहे का.
तेच नाही समजत किती वेळ लागतो ते रील अपलोड व्हायला.
तू पहिला एकदा फक्त परत चेक कर ना, खिडकी बंद आहे का.
बंद आहे बाबा,
मी उठून बघू.
बंद आहे,
मगाशी बंद होती म्हणून. दोन्ही बघ ना बरं बंद आहेत कसे वाटतंय.
बंद आहे.
ठीक आहे, पण तुला असं उठून बघायला नको पण.
अरे बघितली ना बाबा, बंद आहे दोन्ही. हे बघ
माझ्या साठी बघ.
काय बंद आहे, इकडे पण बंद आहे.
असं बघणार तर बंद, अशी बघायची खोल.
हे बघ बंद.
हां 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 ठीक आहे.
खुश कामाला.
दरवाजा पण लावला नाही असा.
हा लावतो तो पण. अजून काय सेवा मॅडम?
कडी लाव फक्त, कडी लाव फक्त.
हम्म.
होत आहे का?
हम्म. तुझं नेट नेट कसं चालू आहे?
जिओ और जीने दो.
जिओ और जी ने तो
तो
अभी कुछ थोड़ा थोड़ा दिख रहा है. क्या होता है?
मला काहीच नाही होत.
मग आज आवाज निघतोय फक्त जास्त, बाकी काय नाही होत.
तुला माहिती काय नाही ते तिथं राग येतोय मला तुझा.
तू बोलू तुम्ही काय केलं?
काम करत बसतो आणि नंतर मला सगळं हे करावं लागतं, मग सहन करावं लागतं.
हम्म, तुला सगळं सगळं हम्म.
जगून पण देत नाही मला.
हम्म.
तू काय दहा ते सात असतोस ऑफिसमध्ये,
हम्म.
घरी कमी राहिले.
बघितलं कशी करते? घरी राहिले तर आता काहीच प्रेग्नंट आहे तर घरी नको राहायला कायला. हां, असं कर, टेन्शनमध्ये आलीस तर. हम्म?
तुला सगळंच मस्ती वाटतं. माझ्या जागी राहून बघ तुला काय होईल ते, तुला काय वाटेल आणि काय नाही ते.
ते रील अपलोड होत नाही, ते डोकं खराब झालं मग.
काल पण नाही होत होतं, मग नंतर झालं ना.
खूप वेळ लागतोय.
हा मग राहू दे ना, तर काय करतात, काय करणार तू पण.
तो नाही.
काल पण बघ टाइम दिला होता, मग नंतर बोलायचं झालं म्हणून.
हम्म. हम्म.
हा मग ठीक आहे ना, होईल त्याच्या टायमावरती बरोबर.
हम्म.
बघ ना काय आलंय का, सर्च कर ना यूट्यूबवरती नंतर की नक्की काय प्रॉब्लेम झाला, रील्सवाला काय प्रॉब्लेम होतो आता.
तेच बघतो मी, बघतो. काय माहीत काय प्रॉब्लेम आहे.
आणि नेटचा इश्यू तर नसणारच.
नेटचा इश्यू नाही.
हम्म.
जा झोप जा जाऊन.
ना
फंगडा करायचा
झोपणार ना आता मी, भजन करू.
मग. हां कर भजन. चल बाय, गुड नाईट.
सकाळपासून केलंयस ना, आता मला रात्री करावं.
तर चला गाईस, ब्लॉग मी एंड करतो. अशीच बोर करत राहते मला. आणि आता मम्मी नाही तर ती जास्तच बोलणार. मम्मीला खाली बोलवतो, मग तिचा आवाज कसा बंद होतो तो बघा. चला आजचा ब्लॉग मी इथे एंड करतो, उद्या भेटूया. इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
नाही.
हे बघा हसते बघा कशी. तर चला bye, good night, bye bye.
Bye, झोपा आता.